दुबईमध्ये अनिस यांच्या मुलीच्या लग्नाला बेनके यांची हजेरी लागली होती. या गोष्टीचा मला अतिशय दुःख आहे, या गोष्टीचा निषेध करतो, असं वक्तव्य शरद सोनवणे यांनी केलंय आणि गृह खात्यानं बेनके यांना तत्काळ अटक करावी अशी देखील त्यांनी यावेळी मागणी केली आहे.
हो, शशी भाऊ, 5-10 मिनिटं फक्त आता, 10 मिनिटं फक्त.
नाही तर डायरेक्ट आंघोळ करू. हे बाबा, हे काय तुझ्याकडे?
नाही नाही, लाईव्ह चेक करतो काय.
जय शिवराय. अतिशय मला खेदाने सांगावं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीमध्ये अनेक लोकांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याची या महाराष्ट्राच्या प्रती, या देशाच्या प्रती जी काही स्वप्न पाहिली आणि या अखंड हिंदुस्थानाची भूमिका ज्यांनी जगासमोर मांडली, त्या शिवभूमीच्या मातीमध्ये एक चुकीच्या पद्धतीची गोष्ट माझ्या नजरेमध्ये आली. कृपया करून ही गोष्ट कुठे राजकीय बघू नका अशी माझी प्रथमतःच सर्वांना विनंती आहे. एक 10 दिवसापूर्वी माझ्या एक गोष्ट कानावर आली की ह्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी मार्च 2017 मध्ये या तालुक्याचे लोकप्रतिनिधी दुबई या ठिकाणी दाऊद इब्राहिम यांचे भाऊ अनिस यांच्या मुलीच्या लग्नासाठी हे दुबईला गेले. कोण आहे हे अनिस? दाऊद इब्राहिमचे भाऊ कोण आहेत हे? 1993च्या बॉम्ब ब्लास्टमध्ये ज्या व्यक्तीने पुढाकार घेऊन या संपूर्ण असलेल्या मुंबईला छिन्न विच्छिन्न केलं, 11 बॉम्ब ब्लास्ट चेन पद्धतीने ज्यांनी ब्लास्ट केले आणि हे सगळे बॉम्ब ब्लास्ट या 11च्या 11 बॉम्ब ब्लास्टमध्ये जवळजवळ 257 लोक मृत्यू पावले आणि 1400 पेक्षा अधिकची लोक हातापायाने नाका डोळ्यांनी अपंग झाले. त्या 257 माणसाच्या मृत्यूला आणि 1400 लोकांच्या असलेल्या जखमी अवस्थेमध्ये ज्या वेळेला संपूर्ण मुंबई झुंजत होती, महाराष्ट्र हाहाकार करत होता, अख्खा भारत त्याच्यापुढे या सगळ्या घटनेच्या बाबतीमध्ये हतबल झाला होता, अशा मुख्य बॉम्ब ब्लास्टचा सूत्रधार अनिस यांनी आमच्या सगळ्या कुटुंबाची राख रांगोळी केली.
ही सगळी देशद्रोही मंडळी ज्यांनी भारतावर आघात केला आणि आशा असलेल्या या माणसाच्या मुलीच्या लग्नाला 2017ला या ठिकाणचे आताचे विद्यमान आमदार त्यावेळेला गेले. त्यांची तिकीट सुद्धा त्यांनी पाठवली होती दुबईवरून. हयात हॉटेल म्हणून आहे, हॉटेल हयात म्हणून 5 स्टार हॉटेल आहे. त्या पंचतारे हॉटेलमध्ये त्यांची त्या ठिकाणी सूट बुक केली. त्या लग्नाच्या ठिकाणी हे गेले. त्या लग्नाच्या ठिकाणी दाऊद इब्राहिम बरोबर आणि अनिस भाई बरोबर हे यांनी मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बिर्याणी खाल्ली. बिर्याणी खाताना थोडी सुद्धा शरम यांना वाटली नाही की इथे या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आमच्या माता भगिनी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आमचा हा संपूर्ण हिंदुस्थानाचा असलेला आमचा बंधू, आमची भगिनी, आमचा सर्वसामान्य माणूस याच्या देहाच्या चिथड्या चिथड्या झाल्या. क्रूर असलेली हत्या, मानवतेची हत्या ज्या वेळेला या लोकांनी केली या बॉम्बलाच्या माध्यमातून, त्यांच्या लग्नाच्या मुलीच्या लग्नाचा आमंत्रणाचं दावत तुम्ही स्वीकारून तुम्ही त्यांच्या असलेल्या पैशाच्या जोरावर तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामील झाले. ठीक आहे, काही लोक या भारतातले त्यांचे काही नातेवाईक असेल ते गेले, ठीक आहे, ते नातेवाईक म्हणून गेले तर त्यांचा धागा काही असेल नाही समजा चुकून रक्ताचा. आमच्या बरोबर सुद्धा इथं आम्ही तालुक्यात काम करत असताना, राज्यात काम करत असताना, देशातून काम करत असताना खूप सारे हिंदुस्थानातले आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्यांना हिंदुस्थानाबद्दल अभिमान आहे, त्यांना हिंदुस्थानाप्रती प्रेम आहे. पण ज्या ज्या लोकांना असं वाटलं की हे देशद्रोही आहे, त्यातला एकही माणूस त्यांच्या त्या तिकडे जाऊन पंक्तीला बसला नाही. मला खूप खेदाने सांगावंसं वाटतंय की अशा पद्धतीने त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या बरोबरीने उभं राहून ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, शिवभूमीचा असलेल्या या भूमीतला माणूस आज या पदावर बसलेला आहे आणि त्या पदाची एक गोपनीयता आहे. त्या पदावरच्या गोपनीयतेवर लोकांनी त्यांना मागच्या वेळेला न कळत आमदार केलं, पण एवढा मोठा विश्वासघात, एवढा मोठा धोका, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. माझी मागणी आहे आणि पुरावा म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळ्या सगळ्या लोकांना, माझ्या मायबाप जनतेला, संपूर्ण महाराष्ट्राला, माझ्या पत्रकार बंधू भगिनींना, त्यांचा 2017चा मार्च मधला त्यांचा पासपोर्ट शासनाने आणि गृह खात्याने हा संपूर्ण सार्वजनिक करावा. माझा दावा आहे, या सगळ्या घटनेमध्ये त्यांनी आमच्या सर्वांची, ज्या कुटुंबाची लेकरं गेली, ज्या कुटुंबातून मायबाप जनता गेली, त्या सर्वांचा पातक त्यांच्या डोक्यावर आहे. ते आज त्यांच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे मांडला मांडी बसून त्यांनी जे अन्नप्राशन केलं, ही भारताशी त्यांनी केलेली गद्दारी आहे. भारतातली जनता त्यांना माफ करणार नाही. मला हे 10 दिवसापूर्वी कळल्यापासून माझं डोकं आणि माझं मन काय जागेवर राहिलं नाही.
मी या मातीचा पाईक आहे. मी धर्म आणि पक्ष न मानणारा माणूस आहे. मी मानतो फक्त या हिंदुस्थानाच्या मातीला, या भारताच्या मातीला आणि भारताच्या मातीतल्या माझ्या मायबाप जनतेच्या ज्या वेळेला देहाचे तुकडे तुकडे झाले, अशा वेळेला मात्र या असलेल्या लोकांबरोबर यांनी जे समजा त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या पंक्तीत बसून जेवण करणं आणि त्यांच्यामध्ये जाऊन त्या बॉम्ब ब्लास्ट करणाऱ्या सगळ्या माणसामध्ये सहभागी होणं हे माझ्यासाठी अतिशय क्लेशदायी आहे. माझ्यासाठी हे दुःखद बाब आहे. जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या जनतेला मला विचारायचं आहे की बॉम्ब ब्लास्टच्या प्रमुख असलेल्या आरोपीच्या तुम्ही घरात तुम्ही जाऊन कसे शकता, त्यांच्याबरोबर तुम्ही जेवण करू कसे काय शकता? आणि त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचा पासपोर्ट हा सार्वजनिक करायला पाहिजे अशी माझी भावना आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की हा असलेला ज्या पद्धतीने त्यांनी त्या पद्धतीने ज्या ज्या संपूर्ण या कार्यक्रमामध्ये स्वतःची उपस्थिती लावलेली आहे, अशा पद्धतीने त्यांनी निर्लज्जपणाचा कळस केलेला आहे. ही अतिशय क्लेशदायी बाब आमच्या झालेली आहे. अशा माणसाला या छत्रपती शिवरायांच्या भूमीच्या खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार राहिलेला नाही.
Prashant Kajale, Zoom on news, Pimpri Chinchwad.